निकाल आपण लावलेला आहे. मग शेतकऱ्यांचा असेल, आपला 500 फुटांचा आहे, नाणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो.
काय?
सर, मोठा भाऊ. नाही, मोठा भाऊ.
नाही, नुसतं समान जागा नाही, समान जागा,
हा? नाही.
समान जागा आणि जबाबदाऱ्यांचा अधिकाराचा समान वाटप.
अरे वाटप.
याचा अर्थ मी त्याच्यामध्ये समानता आणलेली आहे. पहिले 25 वर्ष आपण जे करत होतो की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, ते मी स्वीकारलेलं नाही. मी समान समान वाटप करून आणि आपलं जे स्वप्न आहे की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी एक असं नेहमी म्हणतो आपण की युद्धात जिंकले आणि तहात हरलो. मला माहित नाही, हा तह असेल तर तहात हरलो की जिंकले तुम्ही ठरवायचं.
नाही, जिंकणारच साहेब, जिंकणारच.
नाही नाही, हा जर कालचा आपला तह असेल तर तहात हरलोय की जिंकलोय?
हा.
बरोबर आहे ना? आता पुढची जबाबदारी तुमची आहे.
हो साहेब, आदेश.
तहामध्ये जिंकलेलो आहे, आता युद्धात जिंकावं लागेल.
साहेब, फक्त
अर्थातच Shivsena प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर जे काय मी करेन ते माझ्या शिवसैनिकाच्या हिताचं करेन. त्याच्यामध्ये मी कधी माझा स्वार्थ बघितलेला नाही, बघणार नाही. आणि शिवसैनिकाच्या आयुष्यात सुद्धा किती नुसतं संघर्ष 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 करत बसायचं, त्याला लावायचं. मी लढ म्हटलं तर तुम्ही लढायची तयारी तुमची आहे, तुमच्या भरोश्यावरतीच जे काय करतोय ते मी करू शकतोय.
हो साहेब, 100%.
म्हणून हा विश्वास, हे प्रेम असंच ठेवा आणि या विश्वासाच्या भरोश्यावरतीच मी Shivsena आणि महाराष्ट्राला पुढे नेऊन जातो.
असंच राहणार साहेब.